मागल्या युगामधी पतिव्रताया किती बाया, व्रताया किती बाया, पतिव्रताया किती बाया. माझ्या शिजीच्या घडईनी हरिश्चंद्राची तारामती, अत्री ऋषीची अनुसया, अत्री ऋषीची अनुसया, ऋषीची अनुसया, अत्री ऋषीची अनुसया. देवायामधी देव, देवदत्ताला तीन तोंड, दत्ताला तीन तोंड, देवदत्ताला तीन तोंड. सया तुम्हाला किती सांगू, अनुसयाला पुत्र दंड, सयाला पुत्र दंड, अनुसयाला पुत्र दंड. देवायामधी देव, देव दत्तया ब्रह्मचारी, देवदत्ताला नाही राणी, देवदत्ताला नाही राणी. त्यांच्या त्या आंघोळीला कृष्णा माईचं ताजं पाणी, माईचं ताजं पाणी, कृष्णा माईचं ताजं पाणी. पतिव्रताया अनुसया, तिच्या पतिव्रताचं झालं भेव, व्रताचं झालं भेव, पतिव्रताचं झालं भेव. सत्व घ्यायला आलं देव, सत्व घेण्याला आलं देव, घेण्याला आलं देव, सत्व घेण्याला आलं देव. पतिव्रताया अनुसया, पातिव्रताचं तिच्या बळ, व्रताचं तिच्या बळ, पतिव्रताचं तिच्या बळ. तिनं देवाची केली बाळ, तिनं देवाची केली बाळ, देवाची केली बाळ, तिनं देवाची केली बाळ. पतिव्रताया अनुसया, पातिव्रताया तिचं खरं, व्रताया पतिव्रत्याला उतरली, पतिव्रत्याला उतरली. शंकर मांडीवरी ब्रह्मा विष्णूला हाक मारी, विष्णूला हाक मारी, ब्रह्मा विष्णूला हाक मारी. पतिव्रताया अनुसया, पतिव्रता व्रतया तिचं खरं, व्रतया तिचं खरं, पतिव्रतया तिचं खरं. ब्रह्माया मांडीवरी विष्णू शंकर हाक मारी, शंकर हाक मारी, विष्णू शंकर हाक मारी.